मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आलोच आहे, तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तुमचा शिवादादा जास्तीत जास्त फेमस होईल. तर रामराम मंडळी, तुमच्या सर्वांचा लाडका शिवादादा आज आलेला आहे बघा थेट शेतामध्ये. आणि शेतामध्ये आल्यानंतर म्हटलं चला शेतात थोडीशी फिरून येऊ. इथं आपण बघू शकता की आंबे वगैरे तोडलेले, जे शिबिंग काढले होते. इकडं आमची कशाची लागवड केलेली आहे, एकदा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो हे कशाची लागवड. आणि शेवटल्यानंतर मग एक कुऱ्हाड सापडली. कसं आहे ना मित्रांनो, आम्हाला शेतीची कामं करताना कुठलीच लाज वाटत नाही. भले आमचे चेहरे वगैरे सगळे काही काळे पडतात घरी आल्यानंतर, आम्ही तिकडं आल्यानंतर अभ्यास करतो आणि घरी आल्यानंतर पूर्णपणे शेतीची कामं चालू असतात आमची. असो, क बऱ्याच जणांना वाटतं की कॉलेज लाईफमधली बरी सगळीच मुलं जी आहे तर ती ऐशो आराम करतात, बापाच्या जीवावर उड्या मारतात. पण स्वतः बघा मित्रांनो, प्रत्येकजण तसं नसतं, प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते, प्रत्येकाला कामं करावे लागतात. आणि आज मीही तेच करतो आहे. सकाळपासून काम चालू आहे. सकाळी तिकडं आहो थाकलं, आता इथं थोडंसं म्हटलं चला पंप मारून घेऊ. जय महाराष्ट्र.